Manibeli. Manibeli हे एक गाव आहे. महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघाच्या यादीत अनुक्रमांक एकवर असलेल्या Nandurbar जिल्ह्यातील अनुक्रमांक एकचं गाव Manibeli. हो, Manibeli सगळ्याच याद्यांमध्ये अव्वल आहे. म्हणजे जर समजा आपण खरंच यादी बनवली आपल्या देशातील दुर्भाग्याने वेढलेल्या गावांची, तर Manibeli अग्रस्थानी असेल. आपण अजून एक यादी बनवली अशा गावांची जिथे अजूनही स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर देखील वीज पोहोचलेली नाही, तिथे सुद्धा Manibeli निर्विवाद जिंकेल. यादी विस्थापनाची, उद्ध्वस्त होण्याची, अजूनही चांगला रस्ता नसलेल्या, दवाखाना असून डॉक्टर नसलेल्या, सरकारी शाळा असून शिक्षक न येत असलेल्या गावांची यादी मग कुठलीही असो, Manibeli मात्र अव्वल येणारच. तर आज आपण जाऊया याच मणिबेलीला आणि तिथे अजूनही तग धरून राहणाऱ्या लोकांना भेटायला. प्रवास थोडा अवघड आहे, पण देशाच्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरीचे ढोल वाजवणाऱ्या प्रत्येक देशभक्ताला हा मणिबेलीचा प्रवास पाहावाच लागेल.
नमस्कार. भारताच्या लोकसभा मतदारसंघाच्या यादीतील अनुक्रमांक पहिल्या नंबरवर असणारा Nandurbar जिल्हा. खरं तर ज्या गावाच्या वरून हा सगळा हे सगळं आंदोलन सुरू झालं, नर्मदा बचाव आंदोलन सुरू झालं, या गावाचं नाव होतं Manibeli. ते गाव अजूनही आहे, पण त्या गावाला जायला दोन रस्ते असतात. एक रस्ता आहे जो गाडी ज्या रस्त्याने जाऊ शकते, पण तो रस्ता अत्यंत जीवघेणा आहे. त्या रस्त्यावर तुमचा जीव देखील जाऊ शकतो. आणि दुसरा रस्ता हा तुम्ही माझ्या मागे बघू शकताय, ही नर्मदा नदी आहे आणि या नदीतून तुम्हाला दीड तासाचा प्रवास करत Manibeli गाठावं लागतं. त्या गावातील गावकऱ्यांच्या समस्या काय आहेत, विस्थापनामुळे नवीन कोणते प्रश्न त्यांच्यासमोर उभे राहिलेत आणि त्यांचं आयुष्य या सरदार सरोवर प्रकल्पामुळे कसं बदललंय हे आपण बघणार आहोत. आता आपण जातोय थेट मणिबेलीला, तेही या छोट्या होडीच्या माध्यमातून. तब्बल दीड तासाच्या बोटीच्या प्रवासानंतर आता आपण आलोत या गावात मणिबेलीमध्ये. हे गाव सरदार सरोवर प्रकल्पामध्ये बुडालेलं महाराष्ट्राचं पहिलं गाव होतं. खरं तर मेधा पाटकरांच्या नर्मदा बचाव आंदोलनाची देखील इथूनच सुरुवात झाली. आणि माझ्या उजव्या हाताला पाच ते सात किलोमीटरवर स्टॅच्यू ऑफ युनिटी आणि तो बांध आहे, सरदार सरोवर प्रकल्प आहे.
लोकसभा मतदारसंघांच्या यादीत अनुक्रमांक एक वर असणाऱ्या Nandurbar जिल्ह्यातल्या पहिल्या मतदाराशी आज आपण भेटणार आहोत. खरं तर Manibeli हे गाव या लोकसभा मतदारसंघाच्या यादीत सुद्धा पहिलं येतं आणि त्या गावात असणारे पहिले मतदार आज आपल्यासोबत आहेत. या गावातल्या वेगवेगळ्या समस्यांवर, या गावात असणाऱ्या इतर गोष्टींवर आपण त्यांच्याशी संवाद साधूया. मला तुमचं नाव सांगा.
वरसन विजय वसावे.
तर वर्सन बिजा वसावे हे पहिल्या मतदाराचं नाव आहे. मला हे सांगा की तुम्हाला हे तुमचं नाव या मतदार यादीत पहिल्या क्रमांकावर आहे हे कसं कळालं?
हे आम्हाला कलेक्टर साहेबांना सांगितलं होतं.
बरं, Manibeli गावाचे तुम्ही मूळ रहिवासी आहात. आधी हे धरण व्हायच्या आधी तुमचं गाव कुठं होतं, त्याच्यानंतर तुम्हाला जागा कुठे दिली गेली आणि आता त्याची पुनर्वसनाची काय परिस्थिती आहे?
पुनर्वसनाचं परिस्थिती आमची अजून घरपलट दिलं नाही. इथे दोनदा गळ बुडाला आहे, लाईट दिलं नाही, वर गेले ना तिथून.
दोनदा घर बुडालं म्हणजे काय? अच्छा, आता कुठं घर आहे तुमचं?
पलीकडे आहे वाईपाडाला.
बरं, मला सांगा, मणिबेलीमध्ये हे सरदार सरोवर प्रकल्प बांधला, या प्रकल्पावर लाईट तयार केली जाते, तुमच्या गावात लाईट आहे का?
नाही, लाईट पण नाही, काहीच नाही.
मग तुमच्या गावात शाळा आणि दवाखाना आहे का मेन म्हणजे?
दवाखाना पण नाही ना, तुरंत दवाखाना आहे पण हे डॉक्टर येत नाही
किती दिवसाला डॉक्टर मणिबेलीमध्ये येतात?
आठवड्यानंतर.
Manibeli सगळ्यात पहिल्यांदा चर्चेत आलं दोन हजार एकोणीसमध्ये, जेव्हा निवडणुका झाल्या सार्वत्रिक, तेव्हा या गावाने मतदानावर बहिष्कार टाकला होता. त्यावेळेस तुम्ही मतदान केलं होतं?
नाही ना,
मग दोन हजार एकोणीसमध्ये तुम्ही मतदान का नाही केलं, का बहिष्कार टाकला
रस्ता पण नाही होतं, लाईटचं व्यवस्था नाही होती म्हणून.
होता? आता तुम्हाला जी जागा दिली गेली आहे पुनर्वसनामध्ये, त्याच्यात तिकडे का नाही गेले तुम्ही?
अजून घरपलट दिलं नाही, शिफ्टिंग पण झालं नाही ना.
घर प्लॉट आणि शिफ्टिंग पुनर्वसनामध्ये खरं तर ज्या नागरिकांची जमीन गेली आहे त्यांना घर प्लॉट, त्यासोबत त्यांच्यासाठी शेतीचा पट्टा हे देणं शासनासाठी बंधनकारक आहे आणि या घरांचं शिफ्टिंगसुद्धा शासनानेच केलं पाहिजे. ते तुमचं अजूनही झालेलं नाही, बरोबर?
नाही, इथेच आहे अजून जुन्या गावामध्ये.
बरं, इथे असणाऱ्या दवाखान्यात डॉक्टर किती दिवसाला येतात?
आठवड्यानंतरच येतं.
बरं, मग त्या आठवड्याभराच्या पाच सात दिवसाच्या काळात जर समजा एखाद्याला साप चावला किंवा एखादा जण आजारी पडला तर काय करता तुम्ही?
आम्ही गुजरातमध्ये घेऊन जातो, केवडिया कॉलनी, गड्डेश्वर.
केवडिया.
हां,
हां, केवडिया कॉलनी म्हणजे हा गुजरातचा परिसर आहे, गुजरातमधलं पहिलं गाव आहे. तिथे जायचा काय मार्ग आहे तुमच्याकडे?
बोटींना जातात.
बरं, शासनाच्या बोटी आहेत का मग तुम्हाला स्वतः?
नाही, खाजगी स्वतः.
आणि तिथवर जायला, त्या दवाखान्यात जायला पहिला तुम्हाला किती वेळ लागतो?
दोन एक तास लागतात.
दोन तास लागतात. मग जर समजा एखादी गरोदर माता असेल, प्रेग्नंट बाई असेल, तर इमर्जन्सी केसमध्ये दोन तास तुम्हाला थांबावंच लागतं काही केस.
हो ना.
शहरामध्ये राहणाऱ्या लोकांना रेशनच्या समस्या असतील किंवा इतर समस्या नसतात, त्यांना अधिक आधुनिक समस्यांशी लग झगडण्याची आपल्याला सवय झाली आहे. पण मला सांगा, इथे तुम्ही काय कोणता व्यवसाय करता, काय करता?
मी शेतीचंच काम करतो.
बरं. शेतीमध्ये कोणती कोणती पिकं घेता, काय काय?
जुवार, मक्का, तुवेर, उडद.
दोन हजार एकोणीसमध्ये Manibeli गावाने बहिष्कार टाकला होता मतदानावर. ज्यांच्या तुमच्या जे काही मागण्या होत्या त्या पूर्ण झाल्या का त्याच्यानंतर?
नाही ना, रस्ता एवढाच झाला, ते पण पूर्ण नाही झाला, अजून काम अधुरंच आहे.
अजून एकही मागणी? बर बर रस्ता, खरं तर हा रस्ता प्रत्येकाने येऊन स्वतः येऊन गाडीने बघायलाच पाहिजे, कारण या रस्त्यावर एखादी नॉर्मल गाडी येऊ शकेल असा हा रस्ता अजून तरी नाही आहे. अजून या रस्त्याचं काम चालू आहे, बरोबर?
हो, काम चालू आहे.
बरं. खरं तर तुमची एक नंबरचा मतदार म्हणून ओळख आहे. तुम्हाला कसं कळलं ते मतदान तुमचं एक?
कलेक्टर साहेबांना सांगितलं होतं, nandurbar बोलावलं होतं.
कोण होते त्यावेळेस कलेक्टर?
Call safety.
अच्छा. आणि मग nandurbarला गेल्यावर तुम्हाला काही त्याचे फायदे दिले, काही पैसे किंवा इतर काही मानधन काही दिले?
नाही, काहीच नाही दिलं.
तर हे होते भारताच्या मतदार यादीतले पहिले मतदार वरसन वसावे. राजकीय दृष्टीने कसे दुर्लक्ष केले गेले आणि त्या दुर्लक्षातून कशा पद्धतीने मूलभूत सोयीसुविधांपासून Manibeli किती दूर आहे हे आपण पाहिलं.